जुन्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता मनमानी कारभार करायला भाजप ही पालकमंत्र्यांची जहागिरी आहे का, असा सवाल माजी नगरसेवक जगदीश पाटील यांनी विचारला.
निष्ठावंत कार्यकर्त्यांना बाजूला ठेवून चंगू मंगूला सोबत घेऊन पालकमंत्री विजयकुमार देशमुख लोकसभेची प्रचार यंत्रणा राबवत आहेत. कोणत्याही जुन्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता स्वतःच्या मर्जीनं काम सुरू आहे. मनमानी कारभार करायला भारतीय जनता पार्टी ही पालकमंत्र्यांची खाजगी जहागिरी आहे का, असा सवाल माजी नगरसेवक जगदीश पाटील यांनी उपस्थित केला. भाजपचे लोकसभेचे उमेदवार जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या प्रचारार्थ तुळजापूर वेस इथं बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत निष्ठावंतांना डावलण्यात आलं. त्यावरून सुरू झालेला वाद आता एकमेकांच्या बापापर्यंत पोहोचलाय. पक्षवाढीसाठी आम्ही पन्नास पन्नास वर्षे घातली, मात्र पालकमंत्री विजयकुमार देशमुख मनमानी करत आहेत. निष्ठावंतांना सन्मानाची वागणूक द्यावी, अन्यथा बरं होणार नाही. पक्ष म्हणजे त्यांची खाजगी जहागिरी आहे का, असा सवाल माजी नगरसेवक जगदीश पाटील यांनी उपस्थित केलाय.
ही पार्टी उभं करण्यासाठी चाळीस चाळीस वर्ष घरदार राख रांगोळी करून, हजारो आंदोलनं करून, अनेक वेळा जेलमध्ये जाऊन आम्ही ही पार्टी उभं केलेली आहे. पार्टीचे तत्व उभं केलेले आहेत. लोकांच्या घरापर्यंत आम्ही पार्टी रुजवलेली आहे. कैलासवासी लिंगराज वल्याळ व किशोरजी देशपांडे यांच्याबरोबर काम करून आम्ही ही पार्टी जी निर्माण केली, मग जन्नूर साहेब असतील, जे जुने कार्यकर्ते आहेत ते जुन्या कार्यकर्त्यांना बाजूला ठेवून जे दादागिरी करणारं साम्राज्य या ठिकाणी निर्माण केलं गेलं आहे त्याला मूठमाती देण्यासाठी आम्ही आता अग्रेसर आहोत. आता एकच सांगणं आहे, यापुढे त्यांनी आता आगाऊपणा बंद करावा आणि शाणपण न करता सर्व कार्यकर्त्यांना सन्मान देऊन, आणि कार्यकर्त्यांना सन्मानाची भाषा ही खूप अत्यंत गरजेची आहे. कार्यकर्ते गेल्यानंतर अपमानास्पद वागणूक देणं हे जे होतं ते अत्यंत क्लेशदायक आहे. आमच्यासारख्या निष्ठावान आणि जुन्या कार्यकर्त्यांना खूप वाईट वाटतंय असं हे बंद व्हावं म्हणून मी या संदर्भामध्ये प्रदेश स्तरावर हा तक्रारी वजा नेणारच आहे. आणि या बिचाऱ्या संन्याशी माणसाला या ठिकाणी पार्टीचं तिकीट या ठिकाणी दिलेलं आहे. त्या संन्याशी माणसाचं खरं तर काही संबंध नव्हतं. ती व्यक्तीला आपण पार्टीमध्ये आणलो आणि त्यांना निवडून आणण्याचं काम आपली संपूर्ण जबाबदारी आहे. मोदींना पंतप्रधान करण्यासाठी या सोलापूरचं एक मत त्या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणून आम्ही सगळे निष्ठावंत कार्यकर्ते एकत्र होऊन आम्ही कसल्याही परिस्थितीत महाराजांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करणार आहोत.